साठी आपण प्रयासला तीन शब्द देऊया, ते म्हणजे पावसाळा, आजी व दवाखाना. चला तर मग मित्रांनो, आपण प्रयासच्या मेंदूची कमाल पाहूया. ती आपल्याला कोणती गोष्ट सांगतो हे आपण पाहूया.
एका गावामध्ये एक आजी राहत असती. तिला पावसाळा ऋतू आवडत नव्हता, कारण की तिला पावसाळा ऋतूमध्ये खूप दिक्कत व्हायची, कारण की तिचं घर झोपडीचं होतं व त्या तिच्या घरामधून पावसाळा आला की तिच्या घरामध्ये पाणी टपटप पडायचं. त्याच्यामुळं ती आजारी सुद्धा पडायची. ह्याच्यामुळं तिला नीट झोपता येत नव्हतं व तिची तब्येत खूप खराब व्हायची. असंच एका वेळी तिची तब्येत खूप खराब होते, पण ती डॉक्टरकडे दाखवत नाही. ती वनस्पतीपासूनच आजार नीट करत होती. असं केल्यामुळे तिला पुन्हा खूप आजार व्हायला लागला. मग तिनं डॉक्टरकडे दाखवलं तेव्हा डॉक्टरकडून कळालं की तिला खूप मोठा आजार झाला आहे व तिला पाण्यापासून तिला ॲलर्जी होती. मग ती डॉक्टर सांगतात की तुमचा इलाज इथं होऊ नाही शकणार, तुम्हाला दुसरीकडे जावं लागेल. मग त्या आजीकडे पैसे नसतात. मग ती म्हणते की जाऊ द्या, ह्यावेळेस पण आपण असंच करू, वनस्पतीपासूनच नीट करून घेऊ. पण आजीनं खूप मेहनत केली वनस्पतीपासून करायची, पण ती आजार नीट होतच नव्हता. मग आजीनं बाहेर गेली व काम करायला लागली. आजीनं विटा उचलणं किंवा कुणाची मदत करणं व त्यांच्याकडून कुणाच्या घरी जाऊन ते कामं करणं, असे कामं करू लागली. व त्यानंतर मग तिला थोडेफार पैसे भेटले. त्यातून तिने दुसऱ्या शहरामध्ये जाऊन तिचा इलाज केला. त्यानंतर तिला कळालं की आपण जर असंच जर पावसाळ्या ऋतूमध्ये जर आपण झोपडीमध्ये राहिलो तर आपल्याला दरवेळेस असंच करावं लागेल. म्हणून ती अजून पैसे जमा करते आणि नवी घर घेते आणि त्याच्यामध्ये सुखाने राहू लागते.